नमस्कार मित्रांनो, प्राजक्ता माळी ही सर्वांची लाडकी अभिनेत्री आहे. प्राजक्ता माळी ही लवकरच लग्नबंधनात अडकणार असल्याच्या चर्चा सोशल मीडियावर रंगल्या आहेत. तर चला पाहूया काय आहे सर्व सत्य व कोण आहे तिचा होणारा पती. तर मित्रांनो, तिला एका मुलाखतीत विचारले होते की तिचा पती कोण आहे व पुढच्या वर्षी लग्न करणार आहेस का? त्यावर ती म्हणते, अरे हे दरवर्षी म्हटले जाते, 2018 पासून हे सर्व सुरू आहे, या वर्षी नाही पुढच्या वर्षी असं सुरूच आहे. पण अर्ध्या महाराष्ट्राची अशी इच्छा आहे की मी लग्न करायलाच नको. पुढे सांगताना प्राजक्ता म्हणाली, काही प्रेक्षकांची इच्छा आहे की मी लग्न करायलाच नको, तर काही प्रेक्षक म्हणतात लग्न करायला हवंय. तेव्हा प्राजक्ता म्हणाली, मला जेव्हा माझ्या आवडीचा मुलगा मिळेल तेव्हा मी लग्न करायला तयार होईन. मला गुणी आणि स्वतः कमाई करणारा आणि माझी हौस करणारा मुलगा पती म्हणून हवा आहे. तसेच तिला दक्षिणात्य कलाकार खूप आवडतात, त्यावर तिचा क्रश आहेत. पण कोणीही असला तरी शेवट आपण त्याला मराठीच बनवायचं असं तिने स्वतःच खुलासा केला आहे. तर मित्रांनो, कोणता अभिनेता प्राजक्तासोबत योग्य आहे याबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.